तेल्हारा तालुक्यातील दहीगाव आणि मनब्दा परिसरासह अनेक गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीनला शेंगाच आल्या नाहीत. सर्वे करून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी व ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी केली. यावेळी दहीगाव व मनब्दा येथील शेतकरी उपस्थित होते.
विश्वास पात्रीकर, मनब्दा, तालुका तेल्हारा. आमच्या इथं मागील 1 ते 1.5 महिन्यापासून संततधार पावसामुळे बऱ्याच प्रमाणात आमच्या सर्व शेतीचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनला सुद्धा शेंगा नाही आहेत. तसेच आमची एक अशी मागणी आहे की या तेल्हारा तालुका संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आमच्या गावाचे सर्व शेतकरी इथं हजर आहेत. सर्व सर्व तेल्हारा तालुका हा पूर्णपणे ओला दुष्काळ जाहीर करावा, आमचे सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे.
आता मी संजय रमेश पात्रेकर, मनब्दा. आमच्या इथं सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पराठ्या पूर्ण पराठे आता रोटर चालू आहे आणि ओला पूर्ण शेतात पाणी साचलेलं आहे आणि मागच्या आठवड्यात आमच्या इथं ढगफुटी झालेली आहे. तरी हे पेपरले पेपरले दिलं आम्ही. आमच्या इथे कोणी अधिकारी पाहायला अजून आलेला नाही किंवा गाव पंचनामा झालेला नाही. स्थानिक तलाठी अजून यांनी तहसीलदार साहेबांनी पाठवला नाही. आमची अशी मागणी आहे की आमच्या गावचा संपूर्ण म्हणजे जे पाठपुरावा करावा शासन दरबारी, आमची मागणी जी आहे ते रेटून धरावी आणि संपूर्ण तेल्हारा तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा. विशेष सरकारच्या धोरणामध्ये आपले दोन तालुके सोडलेले आहेत. हे सावत्र वागणूक का देत आहे? जिल्ह्याच्या ठिकाणी भरपूर पाऊस झाला आणि बाळापूर आणि तेल्हारा तालुकाच का वगळला? हे आमचं शासनाच्या जर वतीने आम्ही आमच्या गावाच्या वतीने तहसीलदार साहेबाकडे आम्ही हे निवेदन सादर करीत आहोत. याच्यातून आमच्या गावाले किंवा आमच्या सर्व तालुक्याले न्याय भेटावा ही आमची कास्तकारांची संपूर्ण विनंती आहे.
जे सोयाबीन आहे दहीगाव शेत शिवारातील, त्यांना त्या झाडाला म्हणजे शेंगाच नाही लागेल आहे. म्हणजे एकदम असे रोगराई वगैरे असं काही नसून हे बघून घ्या, म्हणजे या झाडाला अजून एकही शेंग नाही आहे. फुलोरही दिसून नाही राहिला, शेंगही दिसून नाही राहिला, अडी नाही, खायला नाही आहे, काहीच नाही. चार चार पाच पाच फवारण्या झाल्या. शेतकरी हा पैसा लावलो परेशान झाला, परंतु याला शेंग मात्र लागली नसून याकडे शासनाने थोडंसं लक्ष द्यावं.